नगरपालिकेचे नवनिर्वाचित लोकनियुक्त नगराध्यक्ष आणि सर्व नवनिर्वाचित नगरसेवक या सर्वांचा आज म्हणजे जरी अध्यक्षांचा पदग्रहण सोहळा आपण करत असलो तरी आज तुम्ही सुद्धा सगळेजण निवडून आल्यानंतर इथं पहिला दिवस या आपल्या नगरपालिकेच्या सभागृहामध्ये आहे. त्यामुळं आपलं सर्वांचं मी सातारचा आपला आमदार म्हणून या आपल्या नगरपालिकेच्या सभागृहामध्ये स्वागत करतो. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आपले खासदार साहेब सुद्धा इथं उपस्थित आहेत, ते सुद्धा आपल्याला शुभेच्छा देणार आहेत. त्याचबरोबर ज्यांनी आत्ताच मनोगत व्यक्त केलं आणि अध्यक्षपदाची सूत्र ज्यांनी हाती घेतली ती मान्य अमोल मोहिते, त्याचबरोबर पुढारीचे संपादक हरीश पाटणे, मान्य पुण्यनगरीचे संपादक विनोद कुलकर्णी, मान्य अविनाश कदम, ॲडव्होकेट बनकर साहेब आणि उपस्थित सर्वच विद्यमान नगरसेवक, आपले सगळ्या नगरसेविका, त्याचबरोबर आपले चीफ ऑफिसर, नगरपालिकेचा सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग आणि उपस्थित सर्व सातारकर बंधू भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, ज्याचा उल्लेख आता शिवसाहेबांनी केला की तब्बल चार वर्षानंतर नगरपालिकेला लोकनियुक्त अध्यक्ष आणि जनतेतनं निवडून दिलेले नगरसेवक हे मिळाले, ही वस्तुस्थिती आहे. अनेक अडचणी आणि अनेक याच्यानंतर या निवडणुका राज्यात झाल्या आणि त्याचे निकाल झाल्यानंतर आज आपण सगळ्यांनी आपापला कार्यभार सांभाळलाय. आपण आता काम करायला सुरुवात केली आहे आणि एक सगळ्यांमध्येच आनंदाचं वातावरण आहे की लोकशाहीतली जी प्रथम आहे की निवडणुका होणं हे जिवंत लोकशाहीचं लक्षण असतं. आणि या निवडणुका कोविडमुळं नंतरच्या कायदेशीर काही गोष्टींमुळं लांबत लांबत गेल्या आणि अनेक वर्ष प्रशासक सगळ्याच नगरपालिकांवर, महानगरपालिकांवर, जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थांवर होते. याचा आपल्याला अनुभव येत होता. सगळ्यांची अपेक्षा होती की बाबा कधीतरी निवडणुका व्हाव्यात, ज्यांना काम करायचे किंवा लोकांमध्ये ज्यांच्याबद्दल जबाबदारी त्यांच्यावर आपल्या प्रभागाची, आपल्या वॉर्डाची द्यावी ही भावना ज्यांच्या मनामध्ये त्यांच्याकडे ती जबाबदारी जावी. आणि आज निवडणुकांनंतर त्या पद्धतीनं आपल्या साताऱ्यामध्ये सुद्धा निकाल झाले आणि आपण सगळेजण आज चांगल्या मताधिक्यानं आपण सगळेजण निवडून आला. या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा आपण स्थानिक आपल्या आघाड्या बाजूला ठेवून भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार म्हणून आपण सगळेजण निवडणूक लढलो. आज त्या याच्याप्रमाणे आज पहिल्यांदा मला वाटतं एवढ्या याच्यामध्ये इतक्या वर्षामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचे विचाराची नगरपालिका ही साताऱ्यामध्ये आपण निवडून आणू शकलो, ही नक्कीच आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आज खासदार आपले उदयनराजे भाजपचे आहेत, आज मी आमदार म्हणून भाजपच्या माध्यमातून काम करतोय. राज्य सरकार, केंद्र सरकार या दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि आज राज्यामध्ये जरी आपण निकाल बघितले तरी राज्यात सुद्धा भारतीय जनता पार्टीला एक नंबरचा पक्ष म्हणून राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीला पसंती ही राज्याच्या जनतेनं सुद्धा दिली आहे, मतदारांनी सुद्धा दिली आहे, ही वस्तुस्थिती आहे. ज्या जिल्ह्यामध्ये आपण आहे त्या जिल्ह्यात सुद्धा आपण बघा की दहा पैकी सात नगराध्यक्ष आणि नगरपालिका या भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे झेंड्याखाली किंवा भारतीय जनता पार्टीच्या म्हणून निवडून आल्या, ही सुद्धा वस्तुस्थिती आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून आज जिल्ह्यामध्ये खासदारकीपासून सुरू झालेली भाजपची जी घोडदौड आहे ती तुम्ही आम्ही सर्वांनी कायम ठेवण्यामध्ये यश मिळवलंय असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आणि ही घोडदौड आपल्याला अशीच पुढं येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा राखायची आहे. हीच विजयाची पताका, हीच विजयाची परंपरा येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा आपल्याला करायची आहे. आणि ही येणारी जिल्हा परिषद भाजपचा झेंडा सातारा जिल्हा परिषदवर कसा लागल हा आपण सगळ्यांनी मिळून ताकदीनं प्रयत्न करायचा आणि तो आपण करू याची खात्री शंभर टक्के मला या निमित्तानं आहे. आपलं सुद्धा सर्वांचं सहकार्य त्यामध्ये आम्हाला नक्की लागणार. जरी तुम्ही शहरात निवडून आला असला तरी प्रत्येकाशी गावाचे ग्रामीण भागाचे संबंध आहेत. प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्या जरी शहरात राहायला आला असला तरी आपली मूळची गावं, मूळचे आपले कुटुंब किंवा शेती वगैरे ह्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या ग्रामीण भागाशी जोडलेल्या आहेत, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे नक्कीच त्यावेळेला सुद्धा आपल्याला आपलं योगदान भाजपचा नगरसेवक म्हणून, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून द्यायला लागणार आहे, ही वस्तुस्थिती आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो. काही आपले अपक्ष पण आज आपल्या बरोबर आहेत, त्यांना पण मी मनापासून त्यांचं पण सर्व अपक्ष निवडून आलेल्या नगरसेवकांचं मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो. सातारच्या विकासासाठी आपण सगळेजण एकत्र मिळून काम करूया. निवडणुकीच्या आधी तुम्ही सुद्धा बऱ्याचशांनी भाजपकडे उमेदवाऱ्या मागितल्या होत्या, पण निर्णय घेताना आम्हाला तुम्हाला उमेदवारी देता आली नसेल किंवा दिली गेली नसेल, पण त्यातून पण तुम्ही नक्कीच तुमच्या ताकदीनं तुम्ही निवडून आला आणि आज तुम्ही परत एकदा भाजप बरोबर आणि उदयनराजे असतील, मी असेल, आमच्या सर्वांबरोबर काम करण्यासाठी आमच्या बरोबर इथं एकत्र आहात. तुमचं पण स्वागत आणि तुम्हाला पण बरोबर घेऊन जाण्याची भूमिका आम्ही नक्की घेऊ हा शब्द आजच्या याच्यामध्ये सर्व अपक्ष जे आपल्या आलेले नगरसेवक आहेत त्यांना पण देऊ इच्छितो. त्यामुळे तुम्ही पण मनामध्ये कुठली शंका ठेवू नका किंवा कामामध्ये किंवा आपले नगरपालिकेच्या माध्यमातून होणाऱ्या विषयांमध्ये आपल्याला कुठं दूर ठेवलं जाईल किंवा फारकत घेतली जाईल असं काही होणार नाही. तुम्हाला सुद्धा बरोबर घेऊन चालण्याचं काम हे नगराध्यक्ष आणि सर्व जे विद्यमान प्रमुख नगरसेवक सगळेजण जे आहेत त्यांच्या माध्यमातून नक्की होईल. आता आपल्या निवडणुका झाल्यात, आपल्याला आता कामाला लागायला लागणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. आज साताऱ्यामध्ये म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आपण मार्गी लावत आलोय, पण अनेक गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, अनेक आपल्याकडनं लोकांच्या अपेक्षा आहेत आणि या अपेक्षा आपल्याला एकत्र राहून एकसंघपणे आपल्याला पूर्ण करायला लागणार आहे. आपण निवडणुकीला ज्यावेळेला सगळे सामोरे गेलो त्यावेळेला आपण भाजप म्हणून आपण सगळेजण लोकांपुढे गेलोय आणि भाजपच्या कमळाच्या चिन्हावर आपण लोकांना जनतेला मतं मागितलेली आहेत. तेव्हा आपल्याला सुद्धा आज आपल्यावर पक्ष म्हणून जी जबाबदारी आहे आणि पक्ष म्हणून जी आपल्याकडनं सातारकरांची अपेक्षा आहे ती आपल्याला गतीनं पूर्ण करायला लागणार आहे, ही वस्तुस्थिती आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून आपल्याला जे काही आपलं प्रभागाचं असेल, शहराचं असेल, जे काही नियोजन करायचं आहे ते एकत्र आणि एका विचारानं तुम्हा आम्हाला सगळ्यांना हे नियोजन शहराच्या विकासाचं करायला लागणार आहे. लोकांच्या आपल्याकडनं अपेक्षा आहे, ज्याचा उल्लेख मी मगाशी केला की आज सगळी सत्ता ही भाजपच्या विचाराची आहे आणि एवढी सत्ता भाजपच्या विचाराची असताना तेवढ्या प्रमाणामध्ये सातारा शहराचा झपाट्यानं विकास झाला पाहिजे या अपेक्षा नक्कीच सातारकरांच्या तुमच्या माझ्याकडनं खासदार साहेब आपल्या सगळ्यांकडनं आहे, ती वस्तुस्थिती आहे. आणि आपल्याला त्या पद्धतीनं पुढचं नियोजन हे साताऱ्याचं करायला लागणार आहे. आज जरी आपण सातारा नगरपालिकेचे नगरसेवक म्हणून इथं बसलो असलो किंवा आज जरी सातारा नगरपालिकेची नगर म्हणजे नगरपालिकेची निवडणूक जरी पूर्ण झाली असेल तर मला म्हणजे जे पुढचं जे स्वप्न म्हणजे माझं जर विचारलं तर मी या दिवशी एवढंच हे करेन की पुढच्या पाच वर्षानंतर ज्या वेळेला कधी निवडणूक होईल त्यावेळेला सातारा महानगरपालिकेची निवडणूक झाली पाहिजे आणि आपली सातारा नगरपालिका ही आपल्याला महानगरपालिकेमध्ये परावर्तित करायची हे लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे आपल्याला काम करायला लागणार आहे, त्याप्रमाणे आपल्याला नियोजन करायला लागणार आहे आणि आपले शहर सुधरवणं, शहर ज्या काही मूलभूत सुविधा आहेत, ज्या काही लोकांच्या अपेक्षा आहेत, ज्या काही भौतिक सुविधा म्हणा, या देण्यासाठी जे काही आपल्याला नियोजन करायला लागणार आहे ते तुम्हाला आम्हाला एकत्र मिळून करणं गरजेचं आहे. आपल्याकडनं अपेक्षा आहेत, लोक आता अपेक्षेनं आपल्याकडनं बघतात, पत्रकारांचं पण तुमच्या माझ्यावर आपल्या सगळ्यांवर लक्ष असणार आहे, कारण एवढी मोठी म्हणजे ताकद आज आपल्याला सातारकरांनी दिलेली आहे. आज आपल्याला कुठेही म्हणजे विरोध करण्यासाठी असं कुणी आज आपल्या इथं नाही. एवढा मोठा विश्वास हा आपल्यावर सातारकरांनी भाजपवर आणि तुमच्यावर, माझ्यावर, खासदार साहेबांवर, आपल्या सगळ्यांवर दाखवलाय. आता या विश्वासाला पात्र राहून आपण काम करणं हे गरजेचं आहे. प्रत्येकानं काम करत असताना प्रभाग तर बघितला पाहिजेच, त्याबद्दल दुमत नाही, पण माझी मी निवडणुकीच्या ह्याच्यात पण अनेक वेळेला बोललोय ना, आज सुद्धा इथं सभागृहात बोलतो की नुसतं प्रभागापुरतं मर्यादित काम न करता आज शहर म्हणून तुम्ही आम्ही सगळ्यांनी काम केलं पाहिजे असं मला तरी स्पष्टपणे वाटतं.